किती वाजले? 12:45 वाजलेली आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. कृतय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. आता आपला फक्त नाश्ता वगैरे झालेला आहे, अजून जेवण व्हायचं आहे. तर आज काहीच नाही. आज इकडे इलेक्शन असल्यामुळे <coughs> काही गेले जॉबवर, काही आहेत रजेवर. दोन व्यक्ती आहेत, एक व्यक्ती गेलेली आहे. पावरची बचत करावी लागते, आतमध्ये जाताना बाहेरचं बंद करावं लागतं. हे पहा, आपलं झालेलं आहे सगळं क्लीन, स्वयंपाक आवरलेला आहे आणि बाकीचं तर चालूच असतं. काय करता, कामच कमीच पडतं ना, किती पण मोठं घर असू द्या कमीच पडतं. पण मी तुम्हाला सांगू का मित्रांनो, छोटं घर जेवढं असेल ना तेवढं छान असतं, आवरायलाही बरं पडतं आणि पटापट आवरूनही होतं. आणि तुम्हाला एक सांगते, तुम्ही असं म्हणू नका मीराताई माणूस घाणी आहे किंवा काय. छोटं घर असलं ना माणसं पण कमी येतात, किंवा आपण नको बाबा यांचं घर छोटं, यांच्याकडे नको जायला, <laughs> असं काही नाही आहे. ते होतंच. जे आपली व्यक्ती असतात ना प्रेमाची, ते छोटं जरी घर असेल ना तरी येतात. जसं की आपली बहीण असते, आपली भावंड असतात, आपले आईवडील असतात, तरी पण ते येतात, येतात ते. पण छोट्या घराचा फायदा आहे, घर व्यवस्थित राहतं. गावाला बघताना नुसता पसारा आहे असं वाटतं. एका घरामध्ये पण सगळं राहू शकतो, राहू शकतो. मुंबईला काही काही घरं आहेत ना छोटी छोटी, फ्लॅट असेल तर ठीक आहे, वन रूम किचन बेज असं असतं. खरंच म्हणतात ना, खरंच ताण पाणी, पाणी पिण्याचा अनुभव, तहान लागणे ह्याची माझ्या भाषा म्हणजे माझ्या भाषेमध्ये सांगते तुम्हाला, तहान लागणे, झोप लागणे, आपल्याला ऊन लागतंय, आपल्या सावलीत छान वाटतं. थोडक्यात सांगते, तहान लागणं आणि पाणी पिल्यावर कधी केव्हा आपल्याला बरं वाटतं, ही मजा घ्यायची असेल ना तर शेतामध्ये काम करायचं. असे काम करायचं, तहान लागते, मग येतं, मग माणूस ना डबल पाणी पितो, 2-2 ग्लास, आणि बस जरा विसावतो. सावलीची पण जर मजा घ्यायची असेल ना तरी पण शेतातच काम करायचं. असं उन्हामध्ये काम केलं असं वाटतं आपण उन्हामध्ये काम केलं, किंवा आपण कुठे प्रवास करू, थोडंसं चालू वगैरे, आपल्याला कधी ॲटो भेटली नाही की आपण थोडं उभं राहतो बाहेर गेल्यावर, कधी कधी आपण ॲटोने पण जातो ना, तर आपण उभं राहतो, मग तेव्हा ऊन असतं, किंवा ट्रॅव्हलिंग करताना गाडी थांबते मध्येच, तेव्हा किती ऊन लागतं. तेव्हा नंतर आपण लगेच सावलीचा बघतो की आपल्याला सावली कधी मिळेल, कधी मिळेल, आणि आपण सावलीला जातो, काय मज्जा असते त्या सावलीची तेव्हा. तेच अनुभव, ती फिलिंग, ते सगळं त्याच्यामध्ये गेल्याशिवाय काही येत नाही, सांगणाऱ्याला काय कळणार नाही.
मी सगळ्या आमच्या जाऊबाईंना वगैरे मिस करते. नगरच्या आहेत त्या, त्या गेल्या. त्यांना मी विचारलं, तुम्ही जाणार आहेत का संक्रांतीला? हो म्हणाले, माझा काही भरोसा नाही, मी जाणार आहे. त्या जाणार आहेत म्हणाले, मी पण आले. मग मी त्यांच्या आधीच आले. मग म्हटलं ते माझ्यानंतर त्या जातील आणि त्यांच्यानंतर आपण जायचं, कसं तरी वाटतं असं. म्हटलं चला आता आपण आधीच जाऊया. पण अजून काही मला काय खबर मिळाली नाही, मी पण कॉल केलं नाही, ते आलेत का कशा, अशी मज्जाने बोलते. पण कसं मी आधी विचार केला आपण सगळ्याजणी एकत्र तिकडे राहू, तर एक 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 चाललं. म्हटलं जाऊ दे, मी पण जाते. आमच्या एक आणखीन तिथे एक आहेत की अजून आणखीन बऱ्याच बायका, एक जाऊबाई, सूनबाई.
अगर मेरी जगह किसी और ने तुम्हें हाँ किया होता तो?
काय सुट्टी असली की यांचा बेडरूम सुटत नाही हो, सुटत नाही. असू द्या, चला ते आपलं आपलं व्यवस्थित झाले कामधंदा. आता थोडंसं वाचन वगैरे जर असं करते काहीतरी असं मी म्हणते, पण मला फार बेकार सवय लागली बरं का, एक रोग म्हणा तुम्ही, आणि तो मी आता बंद करण्याचा प्रयत्न करणार आहे. मोबाईल लत गई, लत लग गई है हमें मोबाईल की. काय नाही, जरा काय झालं की ते मोबाईल मोबाईल मोबाईल, काही काम होत नाही. मोबाईल कमी असेल तेवढाच चांगला असतो, इंटरेस्ट येत नाही. आधी वाचन लावू दे, वेळ भेटायचा, वेळ काढायची, वाचनचा इंटरेस्ट येतो असं वाटतं. एक पुस्तक एकदा का पुस्तक हातामध्ये मिळालं ना की एक जास्तीत जास्त 2 ते 3 दिवसामध्ये ते पुस्तक बाजूला पडायचं वाचून. आणि कधी कधी ना एका दिवसातच एक पुस्तक वाचायचं आहे. जरासं काम झालं की लगेच वाचन, जरासं काम झालं की वाचन, रात्री झोपताना वाचन, उठलं तरी पण ते वाचायचं. म्हणजे ते पुस्तकाची मी मागेच लागायचे, ते वाचेपर्यंत सगळं मला ना असं चैनच पडत नव्हती. <sighs> ते आत्ता पण असं हवं आहे आणि हे असं असायला पाहिजे गं, हे मोबाईलपेक्षा वाचन चांगलं असतं. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथं सांगते. पुन्हा रुजू होणारे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.